नमस्कार, आज आपण बोंबलाची चटणी कशी करायची ते बघूया. बघा कशी छान मस्त रंग आलेला आहे चटणीला. चला तर मग कशी बनवायची चटणी ते बघूया. इथे मी एक किलो बोंबील घेतलेले आहेत. डोकं आणि शेपटी काढलेली आहे. हे बघा अशा प्रकारे हे बोंबील आहेत आणि त्याचे मी दोन ते तीन असे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. इथे आपण दोन पाण्यामध्ये दोन वेळा असे बोंबील स्वच्छ धुवून घेऊया. खवलं, माती किंवा असं खवट असं कुबट वास येतो तो जाण्यासाठी. हे बघा पाणी, पाण्याचा रंग बघा. आता दुसरं घेतलेलं आहे पाणी. असं दोन पाणी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवूया. अशी खवलं वगैरे छान सोलून सोलून निघतात. हे बघा अशा प्रकारे हे आपण चाळणीत काढून घेऊया. हे तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये एक चमचा तेल घालून ते बोंबील त्यावर भाजून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा. इथे मी दोन तव्यांना ठेवलेले आहे कारण आपली क्वांटिटी जास्त आहे म्हणून. छान असे उलटपालट करून बारीक गॅसवर छान असे भाजून घेऊया कुरकुरीत होईपर्यंत. तुम्ही असे सुद्धा मीठ टाकून भाजून कुठेही प्रवासाला नेलेत किंवा घरी खाल्लेत तरी छान. इथे आपण पाव किलो लसूण, चार ते पाच कोकम आगळ, काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ, पाच ते सहा चमचे मीठ घेतलेलं आहे. असं बारीक वाटून घेऊया. इथे बघा आपले बोंबील भाजून भाजत आहेत.
असं चटणीमध्ये आगरी कोली मसाला पण टाकूया, त्याने चटणी आपली झणझणीत होईल.
छान असे खरपूस भाजून घ्यायचे. वेळ जातो पण चटणी खूप छान आणि चवीला जाम भारी होते. असे आपण काढून घेतलेले आहेत. हे बघा ही आपली आता इथे चटणी वाटून तयार आहे. असे आबडधोबड लसूण तुम्हाला दिसतोच आहे, तो सुद्धा दाताशी आलेला चांगला लागतो. आता आपण बोंबील ठेचून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये पण काढा काढू शकता. मी थोडे आबडधोबड चेचलेले आहेत आणि थोडे मिक्सरमधून काढलेले आहेत.
हे अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्या. हे बघा, अशी छान आबडधोबड वाटून घ्यायचे. हे आता आपण इथे सगळे बोंबील आपले अर्धे ठेचलेत, अर्धे वाटलेत. आता यामध्ये आपण जी लसणाची पेस्ट केलेली ती घालूया. छान अशी बोंबलांना चोलून चोलून ती चटणी लावा, जेणेकरून सगळीकडे लागली जाईल. ही चटणी तुमची महिना दोन महिने आरामात टिकते. आणि कुठे बाहेरच्या प्रवासाला आपण गेलो लांबच्या, का कुठेही खायचं झालं तर सगळीकडेच असं अवेलेबल नसतं जे आपल्याला खायचं असतं ते. तेव्हा ही चटणी मस्तपैकी भाकरी, चपाती, भात कशाही सोबत खा. नरम नरम गावच्या तांदळांचा भात आणि चटणी, आणि त्याच्यावर थोडासा तेल टाकायचा का चटणी जाम भारी लागते भातासोबत, भाकरीसोबत पण छान लागतं. बघा मस्त झाली ना चटणी. चला मग लवकर रेसिपी तुम्हीसुद्धा ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. पुढच्या रेसिपीसाठी लवकरच भेटू. नमस्कार.